नमस्कार. पेमदरा या ठिकाणी आज नुकतेच ज्यांची आता शिवसेनेचे तालुका प्रमुख म्हणून नियुक्ती झालेली आहे, बाबू पाटे देखील या ठिकाणी आहेत आणि पंकज कनसे देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. पेमदरा गावामध्ये गेल्या काही दिवसांपासून चर्चेचा विषय ठरलेला जो पेमदरा येथील कला केंद्राचा विषय आहे, त्यावर शिवसेनेने कालच आंदोलन केलेलं आहे आणि तहसीलदारांनी त्वरित हे काम थांबवण्याच्या सूचना केलेल्या आहेत. आज बाबू पाटे या ठिकाणी गावकऱ्यांच्या भेटीला आले होते. काही म्हणले गावकरी?
आता गावकऱ्यांची भावना आज आपण पाहिली की सगळ्यांचा 100% विरोध आहे, पण अजूनही प्रशासन ग्रामसभा घेत नाही, हा एक मोठा विषय आहे. तर मग याच्यामध्ये नक्की काळावेर काय आहे? सरपंच असतील, भाऊसाहेब असतील, यांनी पुढाकार घेऊन सर्वसामान्य लोक जर तुम्हाला मागणी करत असतील तर एक ग्रामसभा घ्यायला पाहिजे. ग्रामसभेत हा विषय चर्चेला जाईल, जो आहे तो निर्णय होईल आणि मग त्याच्यानंतरचा जो जर गावाचा जर संपूर्णपणे विरोध दिसतोय तर मग एकाच्या अट्टहासासाठी मला वाटतं अनेक कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे संदीप भाऊ या माध्यमातून. आणि हे होऊ नये यासाठी ही सगळी तरुण मुलं आज एकत्र आली. महिलांचं मला वाटतं तुम्ही बाईट घेतल्यात, तुमच्यापर्यंत त्या भावना तुम्ही लोकांपर्यंत तालुक्यापर्यंत त्या भावना पोहोचवल्यात आणि मला वाटतं हा विषय तात्काळ थांबवला पाहिजे. कुणी अग्रेसिव्हली जर मुद्दामून जाणीवपूर्वक हा विषय ताणायचा प्रयत्न करत असेल किंवा तो जर मंजूर करायचा प्रयत्न करत असेल तर ते कदापि होऊ देणार नाही. जनसामान्यांची भावना तीच भावना शिवसेनेची आणि त्या माध्यमातून निश्चित स्वरूपात आपण सगळी मंडळी या सगळ्या ग्रामस्थांबरोबर उभे राहणार आहोत.
तुम्ही मग अशा भाषणात असं म्हणाले की जरी हे काम जरी थांबवण्याची सूचना आल्या असेल तरी तुम्ही याचा सतत पाठपुरावा करणार आहेत. म्हणजे हे जे काम थांबवण्याच्या सूचना आलेल्या आहेत त्यावर तुम्ही समाधानी नाही का?
नाही, समाधानी मानण्यापेक्षा हा विषय पूर्णपणे थांबला पाहिजे. हे आत्ता तात्पुरत्या स्वरूपाची बंदी आहे किंवा बांधकामाला परवानगी नाही, पण ज्यावेळेस लोक ही सगळी ग्रामसभेचा ठराव जाईल त्यावेळेस या विषयाचाच पूर्णपणे नायनाट होणार आहे आणि त्यासाठीचा प्रयत्न आपण केला पाहिजे. कारण हा विषय जो मूळ आहे, बांधकाम थांबून किंवा बांधकामाला परवानगी थांबून हे मला वाटतं त्याच्यातून काही साध्य होणार नाही. हे ज्या कला केंद्राला परवानगी कशी मिळाली, NOC कशी दिली गेली, ग्रामसभेचा कोणता ठराव दिला गेला, कारण ग्रामसभेच्या ठरावाशिवाय मला वाटतं कला केंद्राला परवानगी देता येत नाही, ही माझी प्राथमिक माहिती आहे. आणि त्या माध्यमातून जर असं होणार नसेल केलं, जर कोणी जाणीवपूर्वक तो ग्रामसभेचा चुकीचा ठराव दिला तर कोण आहे त्याच्या मागं, का करताय? हे ग्रामस्थांना जर विश्वासात घेऊन तुम्ही काम करणार नसाल. संदीप भाऊ, माझ्याकडे पण मागणी झाली आता एक 8 दिवसापूर्वी माझ्याकडं इथला विषय ऐकल्यानंतर कला केंद्राला तिथं मागणी करायला आलते. मी त्यांना सांगितलं आज आलेत, परत ह्या विषयावर माझ्याकडे यायचं नाही, मी तर करू देणारच नाही, पण तालुक्यात सुद्धा कुठं होऊ देणार नाही, यासाठीचा प्रयत्न आपण सगळी मंडळींनी केला पाहिजे. कारण नाही ती संस्कृती आपली नाही आणि त्या संस्कृतीच्या माध्यमात आता आपण पाहिलं यवतला.
फार गोळीबार घोडा काढून तिथं नाही का, हा ते सगळेच ना, मग आता दारू आली, पैसे आले, पैशातून सत्ता, हे सगळं समीकरण आहे.
आमदारांच्याच भावानी.
आणि मला वाटतं हे थांबलं गेलं पाहिजे. ही सगळी तरुण मुलं आहेत. आज आपल्या या तरुणांचं भविष्य वाचवायचं असेल तर निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्या तालुक्याने संघटित व्हायला पाहिजे. मग तो पक्ष कोणताही असू द्या. माझं म्हणणं हे आहे की सगळ्या पक्षाच्या सगळ्या प्रमुखांनी ह्या विषयात लक्ष घालून हा विषय थांबवला गेला पाहिजे, याचं आवाहन मी आपल्या सगळ्यांच्या आपल्या माध्यमातून मी करतो.
आपल्या गावाच्या शेजारीच असलेलं 14 नंबर येथे 2 कला केंद्र आहे.
बरोबर आहे, जुनी आहे ती बऱ्याच वर्षापासून, परंतु हा विषय आज पहिला ऐरणीवर आहे. हा विषय झाल्यानंतर निश्चित स्वरूपात त्या लोकात, त्या गावकऱ्यांशी सुद्धा चर्चा करून त्यावर सुद्धा योग्य तो मार्ग काढून त्या सुद्धा प्रयत्न आपल्याला करणं गरजेचं आहे.
नारायणगावचे तुम्ही सरपंच आहेत, समजा त्या आसपासच्या कला केंद्रामुळे काय दुष्परिणाम जाणवले?
नाही, मी आता सातत्याने बघतोय, एक तर व्यसनाधीनता वाढली, कुटुंबाच्या कुटुंब बेचिराग झाली, आर्थिक पिळवणूक होती, त्याचबरोबर गुन्हेगारी सुद्धा वाढ होती. त्या ज्या लोकांना येऊन बऱ्याच वेळा रस्त्यावर त्यांच्याबरोबर बळच भांडणं करणं या गोष्टी सुद्धा अनेक वेळा आम्ही ऐकल्यात, पोलीस स्टेशनमध्ये पाहिल्यात आणि त्या माध्यमातून खूप वेळा भांडणाचा सुद्धा प्रकार तिथं होतोय. या सगळ्याच गोष्टी आहेत. सामाजिक जे ऐक्य आहे, सामाजिक जे आरोग्य आहे, त्याचा सुद्धा प्रश्न आपला ऐरणीवर येतोय.
धन्यवाद.